मित्रांनो, आज आपण Nagpur metro phase two या मोठ्या आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पावर सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. नागपूरसारख्या वाढत्या शहरासाठी ही मेट्रो सेवा म्हणजे एक शाश्वत, सोपी आणि जलद वाहतुकीचा पर्याय आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे शहराच्या विविध भागांमध्ये चांगली कनेक्टिव्हिटी निर्माण करणं, प्रवासाचा वेळ कमी करणं आणि पर्यावरणपूरक पर्याय तयार करणं. या टप्प्याअंतर्गत आर व्ही एन एल म्हणजेच रेल विकास निगम लिमिटेड या केंद्र सरकारी संस्थेला दहा एलिव्हेटेड म्हणजे उंचावरील मेट्रो स्टेशन बांधण्याचं महत्त्वाचं काम सोपवण्यात आलं आहे. ही कामं नऊशे दिवसांमध्ये पूर्ण करण्याचं लक्ष सुद्धा आहे. एकूण सहा हजार सातशे आठ कोटी खर्चाचा हा प्रकल्प नागपूरच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यात कोणकोणते रूट तयार होणार आहेत, किती स्टेशन असतील, यातून नागरिकांना नेमके काय काय फायदे होणार आहेत, जसं की वेळेची बचत, प्रदूषणामध्ये घट, प्रवासाचा खर्च कमी होणं आणि शहरातील ट्रॅफिक कमी होणं, हे सर्व मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. मेट्रो फेज टू म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, Nagpur metro phase two म्हणजे शहराच्या मेट्रो नेटवर्कचा विस्तार. या टप्प्यामध्ये त्रेचाळीस पॉईंट आठ किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग बांधण्यात येणार आहेत, ज्यामध्ये एक पॉईंट दोन किलोमीटर मार्ग ग्रेडवर म्हणजे जमिनीवर असेल आणि उर्वरित बेचाळीस पॉईंट सहा किलोमीटर मार्ग उंचीवर असेल म्हणजे एलिव्हेटेड ट्रॅक. या फेजमध्ये एकूण बत्तीस नवीन मेट्रो स्टेशन उभारण्यात येणार आहेत. याचा उद्देश शहराच्या भागांना मेट्रोशी जोडणं आणि नागपूरच्या मध्यभागापासून उपनगरांपर्यंत सुलभ प्रवास करणं हा आहे. मार्ग आणि स्टेशन. मित्रांनो, फेज टू मध्ये चार मुख्य रूटचा समावेश आहे. ऑटोमोटिव्ह स्क्वेअर ते कहान तेरा किलोमीटर बारा स्टेशन. उत्तर नागपूरपासून थेट कन्हान या शहरी भागापर्यंतचा विस्तार. हे मार्ग बाहेरील उपनगरांशी शहराला जोडेल. मिहान ते Butibori M I D C E S R अठरा पॉईंट सात किलोमीटर दहा स्टेशन. हे रूट इंडस्ट्रीयल हबशी जोडलेलं आहे. एम I H N आणि बुटीबोरी सारखी औद्योगिक क्षेत्रे मेट्रोशी जोडली जाणार आहेत, त्यामुळे कामगार आणि कर्मचाऱ्यांना खूप फायदा होईल. प्रजापती नगर ते ट्रान्सपोर्ट नगर पाच पॉईंट पाच किलोमीटर तीन स्टेशन. ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिक हबशी कनेक्टिव्हिटी देणारा हा मार्ग आहे. शहरातील मालवाहतूक आणि व्यावसायिक वाहतुकीसाठी उपयुक्त. लोकमान्य नगर ते हिंगणा सहा पॉईंट सहा किलोमीटर सात स्टेशन. हिंगणा हा नागपूरचा एक वेगाने वाढणारा भाग आहे. इकडे शिक्षण संस्था आणि निवासी वसाहती मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे मेट्रो प्रवास खूपच उपयुक्त ठरेल. आर व्ही एन एलचा सहभाग. रेल विकास निगम लिमिटेड हा केंद्र सरकारचा उपक्रम आहे, ज्याला Nagpur metro phase two अंतर्गत दहा एलिव्हेटेड स्टेशन बांधण्याचं काम दिलं आहे. या कराराची एकूण किंमत दोनशे सत्तर कोटी इतकी आहे. हे काम नऊशे दिवसात म्हणजे जवळपास अडीच वर्षात पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. आर व्ही एन एलला जे दहा स्टेशन बांधण्याचं काम दिलं आहे ते पुढील प्रमाणे. रिच तीन ए लोकमान्य नगर हिंगणा मार्ग, Hingna mount view, Rajiv Nagar, Wanadongri, A P M C, Raipur, Hingna bus station, Hingna. Reach four A Prajapati Nagar ते ट्रान्सपोर्ट नगर मार्ग, पारडी, कापसी खुर्द, ट्रान्सपोर्ट नगर. या स्टेशनमुळे मार्गांवरील नागरिकांना मेट्रोची थेट सुविधा मिळणार असून वाहतूक कोंडी आणि वेळ दोन्हीही वाचणार आहे. आता पाहूया या प्रकल्पाचा खर्च आणि हे पैसे कुठून येणार आहेत. फेज दोन प्रकल्पासाठी एकूण खर्च सहा हजार सातशे ऐंशी कोटी इतका आहे. हा निधी विविध स्रोतांमधून उभारला जातोय. भारत सरकार आणि महाराष्ट्र राज्य सरकारचे योगदान तीन हजार एकशे तेवीस कोटी, एशियन डेव्हलपमेंट बँक दोन हजार अठ्ठावन्न कोटी ही आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी पायाभूत सुविधांसाठी मदत करते. त्यानंतर युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक यांच्याकडून मिळणार आहेत पंधराशे सत्तावीस कोटी. ही युरोपियन युनियनची बँक आहे जी पर्यावरणपूरक आणि शाश्वत प्रकल्पांसाठी मदत करते. यामुळे मेट्रोचा आर्थिक भार कमी होतो आणि उच्च दर्जाचं काम करता येतं. इतर महत्त्वाचे घटक. ट्रॅक इन्स्टॉलेशन. राही इन्फ्राटेक या कंपनीने एकशे चौऱ्याहत्तर कोटींचा करार घेतला आहे. ते मेट्रोचे ट्रॅक्स बसवण्याचं काम करणार आहेत. हे काम अत्यंत तांत्रिक असून गुणवत्ता सुनिश्चित करणे गरजेचं आहे. लँड ॲक्विझिशन. महाराष्ट्र शासनाने शेहेचाळीस हजार आठशे एक्केचाळीस चौरस मीटर जमीन महामेट्रोला दिली आहे. ही जमीन मेट्रो स्टेशनच्या सभोवतालचा व्यावसायिक वापरासाठी वापरली जाईल, म्हणजे दुकानं, ऑफिस, हॉटेल्स, ज्यामुळे उत्पन्नही निर्माण होईल. इको फ्रेंडली दृष्टिकोन. मेट्रोच्या प्रत्येक कामामध्ये पर्यावरणपूरक तंत्रज्ञान वापरण्यावर भर दिला जातो. उदाहरणार्थ सौर ऊर्जेचा वापर. मित्रांनो, नागपूर मेट्रोचा दुसरा टप्पा ही फक्त वाहतुकीची सोय नाही, तर नागपूर शहराच्या एकूणच प्रगतीचा रोडमॅप आहे. शहराच्या चारही दिशांना विस्तार होत असलेली ही मेट्रो सेवा नागपूरला एक आधुनिक आणि स्मार्ट सिटी बनवण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल आहे. या सेवेमुळे नागरिकांना जलद, सुरक्षित, स्वस्त आणि पर्यावरणपूरक प्रवास करता येणार आहे. जिथे पूर्वी प्रवासासाठी एक ते दीड तास लागायचा, तिथे आता काही मिनिटात गंतव्यस्थळी पोहोचता येणार आहे. शाळा, कॉलेजेस, ऑफिस, बाजार, हॉस्पिटल या सगळ्या ठिकाणी जाणं अधिक सोपं होणार आहे. विद्यार्थ्यांचा वेळ वाचेल, ऑफिस कर्मचारी वेळेत पोहोचतील, तसंच वाहनांची गर्दी कमी होऊन रस्त्यावरचा ट्रॅफिक कमी होईल. याचसोबत मेट्रो स्थानकाच्या आजूबाजूला नवीन व्यवसाय, दुकाने, ऑफिसेस, हॉटेल्स निर्माण होतील, त्यामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आर्थिक विकासाला सुद्धा यामुळे एक नवा गतिशील टप्पा मिळेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.